सर्वांना नमस्कार. आपली शाळा एक शैक्षणिक चळवळ हे यूट्यूब चॅनल आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतं. आज आम्ही असंच शासकीय दस्तऐवजावर आईचे नाव बंधनकारक करण्याबाबतचा जो GR आहे 14 मार्च 2024चा, तो काय आहे तो आज आपण समजून घेणार आहोत. पण हा GR जरी 14 मार्च 2024चा असेल तरी प्रत्यक्षात आज म्हणजेच 1 मे 2024पासून हा प्रत्यक्ष लागू होणार आहे. तर या संपूर्ण GRमध्ये काय आहे ते आपण आज समजून घेऊया. पहा, सर्वप्रथम आपण प्रस्तावनामध्ये काय दिले ते पाहूया. प्रस्तावना: विद्यार्थ्याचे शैक्षणिक कागदपत्रे, महसुली दस्तऐवज, जन्म व मृत्यू नोंदी दाखला, सेवा पुस्तक, विविध परीक्षांचे आवेदनपत्रे इत्यादी शासकीय दस्तऐवजामध्ये आईचे नाव वेगळ्या स्तंभामध्ये दर्शवण्यात येते. तथापि महिलांना पुरुषांबरोबर समानतेची वागणूक देण्यासाठी तसेच समाजामध्ये महिलांप्रती सन्मानाची भावना निर्माण करण्यासाठी तसेच एकल पालक महिला यांची संतती, अनौरस संतती यांना देखील समाजामध्ये ताटमानाने जगण्यासाठी शासकीय दस्तऐवजामध्ये उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंदविण्याचे बंधनकारक करण्याबाबतचा धोरणात्मक निर्णय घेण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. जर आपण ही प्रस्तावना पाहिली तर याच्यामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे. यापूर्वी आपल्याला माहीत आहे, विद्यार्थ्याचे शैक्षणिक कागदपत्रे असतील, महसुली दस्तावेज असतील किंवा जन्ममृत्यूच्या नोंदी किंवा विविध सेवा पुस्तके वगैरे असतील किंवा परीक्षेचे आवेदनपत्र असतील, यामध्ये आईचं नाव काय असायचं? वेगळ्या स्तंभामध्ये असायचं. पण यामुळे महिलांना समानतेची वागणूक किंवा महिलांप्रती सन्मान भावना निर्माण व्हावी, तसेच जे एकल पालक म्हणजे महिला असतात त्यांची संतती, अनौरस संतती यांना देखील ताटमानाने समाजामध्ये उभा राहावे किंवा त्यांना वागणूक मिळावी यासाठी यापुढे शासनाने यामध्ये वेगळ्या स्तंभामध्ये आईचे नाव न दर्शवता त्यामध्ये एक धोरणात्मक बदल केला आहे. तर यापुढे उमेदवाराचे नाव, त्यानंतर आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव आणि आडनाव अशा स्वरूपात नोंदवणे बंधनकारक असणार आहे. म्हणजे यापूर्वी आपण कसं असणार, आपलं उमेदवाराचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव. समजा आपण जर उदाहरण घेतलं तर उदाहरण पहा, वेद श्रीराम भिसे. पण यापुढे काय असणार आहे? वेद, त्याच्या आईचं नाव रंजना, वडिलांचं नाव श्रीराम आणि आडनाव भिसे. म्हणजे वेद रंजना श्रीराम भिसे अशा प्रकारचा बदल यापुढे होणार आहे. त्यानंतर आता प्रत्यक्ष हा शासन निर्णय काय आहे ते आपण समजून घेऊया. पहा, शासन निर्णय: खालील शासकीय दस्तऐवजामध्ये आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न दर्शविता उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंदवण्याचे बंधनकारक करण्यास शासन मान्यता देत आहे. सदर शासन निर्णय दिनांक 1 मे 2024 नंतर जन्माला आलेल्या व्यक्तींना लागू राहील.
पण आता सांगितल्याप्रमाणे यापुढे वेगळ्या स्तंभामध्ये आईचे नाव येणार नाही शासकीय दस्तावेजामध्ये. तर आता यापुढे असं असणार आहे, प्रथम उमेदवाराचे नाव, नंतर आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव आणि नंतर आडनाव. आणि हा निर्णय कधीपासून लागू होणार आहे? प्रत्यक्ष 1 मे 2024 नंतर जन्मलेल्या व्यक्तींसाठी. म्हणजे आज 1 मे यानंतर जे मुलं जन्माला येतील त्यांच्या शासकीय दस्तावेजामध्ये यापुढे नाव असणार आहे अशा प्रकारचं. आणि त्यामध्ये आता कोणकोणतं दाखलं आहे, कोणकोणते शासकीय दस्तावेजांची नावं दिलेली आहेत पहा या ठिकाणी. एक जन्म दाखला, शाळा प्रवेश आवेदनपत्र, सर्व शैक्षणिक कागदपत्रे, जमिनीचा सातबारा, प्रॉपर्टीचे सर्व कागदपत्रे, शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांची सेवा पुस्तके, सर्व शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांचे सॅलरी स्लिपमध्ये म्हणजेच वेतन चिठ्ठी जी असते ते, पुन्हा शिधा वाटप पत्रिका म्हणजे रेशन कार्ड आणि मृत्यू दाखला, यामध्ये यापुढे अशा प्रकारचं नाव येणार आहे. तथापि सार्वजनिक आरोग्य विभागाने जन्म मृत्यू नोंदवहीत आवश्यक त्या सुधारणा करून नोंद घेण्यासाठी केंद्र शासनाशी विचार विनिमय करायचा आहे. तसेच केंद्र शासनाकडून याबाबत आदेश प्राप्त झाल्यानंतर जन्म मृत्यू नोंदवहीत बालकाचे नाव, आईचे नाव व नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंद करण्यात यावी. त्यानंतर पहा दोन काय दिलेले आहेत महत्त्वाचं आहे. ज्या विवाहित स्त्रिया आहेत त्यांच्या बाबतीत काय निर्णय झालेला आहे? विवाहित स्त्रियांच्या बाबतीत सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार त्यांच्या विवाहानंतरचे म्हणजेच तिचे नाव, नंतर तिच्या पतीचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदण्याची प्रक्रिया सुरू ठेवण्यात यावी. तसेच स्त्रीला विवाहापूर्वीच्या नावाने मालमत्तेच्या दस्तऐवजामध्ये नोंदवण्याची मुभा ठेवण्यात येत आहे. म्हणजे ज्या महिलांचे लग्न झालेले आहेत त्यांच्या नावामध्ये आत्ता जी पद्धती लागू आहे तीच कायम राहणार आहे, यावरून आपल्याला समजून येते. तसेच अनाथ व तत्सम अपवाद प्रकरणी मुलांच्या जन्ममृत्यू दाखल्यात नोंद घेण्याबाबत सूट देण्यात येत आहे. आणि 3 आहे, याबाबत नमूद करण्यात येत आहे की खालील शासन निर्णय आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभात नोंदवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामध्ये अ काय दिलेला आहे? शासन निर्णय महिला व बालकल्याण विभाग 30/11/1999 अन्वये शाळा, महाविद्यालय, रुग्णालय, जन्म मृत्यू नोंदणी, शिधा वाटप पत्रिका, रोजगार विनिमय केंद्रात नोंदणी, लोकसेवा आयोगाच्या परीक्षा इत्यादी बाबतच्या आवेदनपत्रावर तसेच अन्य शासकीय निमशासकीय कागदपत्रावर अभिलेखावर वडिलांच्या नावाचा स्तंभ असतो आणि त्याच संबंधित वडिलांच्या नावाच्या स्तंभाबरोबरच संबंधित आईच्या नावाचा स्तंभ ठेवण्यात यावा आणि त्यामध्ये संबंधित वडिलांच्या नावाबरोबर त्यांच्या आईचेही नाव नमूद करण्याचे बंधनकारक करण्यात येत आहे. मग आईच्या नावाचा स्तंभ देखील काय असणार आहे या ठिकाणी? बंधनकारक असणार आहे. आणि शासन निर्णय शालेय शिक्षण विभाग 5/2/2009 काय पहा, प्राथमिक शाळेत इयत्ता पहिलीमध्ये विद्यार्थ्याचे नाव दाखल करताना दाखल खेरीज नोंदवहीमध्ये, जनरल रजिस्टरमध्ये, तक्ता ब मध्ये विद्यार्थ्याचे पूर्ण लिहिल्यानंतर त्याच शेजारी एका रकान्यात विद्यार्थ्याच्या आईचे नाव नोंद करण्याची यावी. त्याचप्रमाणे विद्यार्थ्याला शाळा सोडल्याचा दाखला देताना त्याच्या विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव लिहिल्यानंतर त्यामध्ये विद्यार्थ्याच्या आईचे नाव लिहिण्यात यावे. तर अशा प्रकारे आपल्याकडे आता लिहिलेलं दिसून येतो की पूर्व वडिलाचं, मुलाचं आणि आडनाव असतं नाव आणि त्या मुलाच्या पूर्ण नावानंतर खाली आपणाला त्याच्या आईचं नाव लिहिलेलं दिसून येतं. आता ही काय पहा, शासन निर्णय शालेय शिक्षण विभाग 24/2/2010 अन्वये घटस्फोटित पती, पत्नी व आई वडिलांचा घटस्फोट झाला असेल, अशा प्रकरणी त्यांना असणाऱ्या अपत्याची कस्टडी न्यायालयाने त्यांच्या आईकडे दिली असेल तर अशा घटस्फोटित आईने महिलेने अपत्याच्या नावापुढे त्याच्या वडिलांच्या नावाऐवजी त्यांच्या आईचे नाव लावावे अशी विनंती केल्यास विहित करण्यात आलेल्या अटीच्या अधीन राहून तिच्या नावात बदल करण्याची कार्यवाही करणे. म्हणजे जे घटस्फोटित स्त्री असतात त्या स्वतःचं नाव देखील आपल्या मुलांना लावू शकतात. त्यानंतर पुढे वरील शासन निर्णयात आईच्या नावाचा उल्लेख वेगळ्या स्तंभात दर्शवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तथापि आता सदर शासन निर्णय सुधारणा करून मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलाचे नाव, तदनंतर आडनाव अशा स्वरूपात लावणे बंधनकारक करण्याच्या अनुषंगाने संबंधित प्रशासकीय विभागाने आवश्यक ती कार्यवाही करावी. आता आपण जे वरील हे तीन पाहिले, यापूर्वीचे ते निर्णय आहेत 2010, 2000 आणि 1999चा. त्यावेळी वेगळ्या स्तंभामध्ये आईचं नाव लिहिलं जात होतं, पण आता यापुढे मात्र आपल्याला तसं न लिहिता प्रथम उमेदवाराचं नाव, त्यानंतर आईचे नाव, त्यानंतर वडिलाचे नाव आणि तदनंतर आडनाव लिहिणे आता बंधनकारक असणार आहे. 5.4 माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार ज्या विभागाच्या कागदपत्राच्या नमुन्यात बदल करणे आवश्यक आहे त्या प्रशासकीय विभागाने त्याच्या अधिनियम, नियम इत्यादीमध्ये सुधारणा करण्यासाठी विहित कार्यपद्धतीचा अवलंब करावा. तदनंतर आवश्यक ती प्रक्रिया करण्यात यावी. आणि 5 सदर शासन निर्णय मंत्रिमंडळाने दिनांक 11/3/2024 रोजीच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. आणि 6 सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा सांकेतिक क्रमांक या ठिकाणी आपल्याला दिलेला दिसून येत आहे. अशा प्रकारे हा अगदी महत्त्वपूर्ण निर्णय आज आपणाला पारित झाल्याचा दिसून येतोय. यापुढे शासकीय दस्तऐवजावर आईचे नाव लावणे बंधनकारक असणार आहे. हा शासकीय निर्णय 14 मार्च 2024 रोजी घेण्यात आलेला आहे, पण प्रत्यक्षात 1 मे 2024 नंतर जे बालक जन्माला येणार आहे त्याच्या नावापुढे आता त्याचं नाव, आईचं नाव, वडिलाचे नाव आणि आडनाव अशा स्वरूपात नाव लावणे काय आहे, बंधनकारक आहे. तर अशा प्रकारे हा शासकीय निर्णय होता. मला आशा आहे तुम्हाला हा शासकीय निर्णय चांगल्या प्रकारे समजला असेल. पुन्हा एकदा भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.